नमस्कार, Vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेली आहे हिरव्या मटारची भाजी. तुम्ही बघू शकता खूप छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, खूप छान अशा आपल्या हिरव्या मटरपासून वड्या तयार झालेल्या आहे. हे वड्या तुम्ही अशाही तेलामध्ये डीप फ्राय करून नाश्त्यासाठी खाऊ शकतात, खूप छान लागते. एक वेळेस अशी recipe करून बघा, सर्वांना खूप आवडेल. आज आपण करणार आहोत हिरव्या मटारची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य, ही हिरवे मटर घेतले. हिवाळ्यामध्ये खूप सारे हिरवे मटरच्या शेंगा विकायला येतात, तर त्या शेंगा आणल्या, वाटाणे धुवून घेतले चांगले. बेसन लागणारे आपल्याला भाजीच्या वाटणासाठी लसण, ही हरभऱ्याची डाळ भाजून घेतली, खोबरं भाजून घेतलं, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, भाजलेला टमाटर, भाजलेला कांदा, गरम मसाला, काळा मसाला, हळद, काश्मीरी लाल मिर्च, लाल मिरची आणि जिरा. आता सर्वप्रथम आपण मटर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. यामध्ये हिरव्या मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या टाकणार आहोत, लसणाच्या पाकळ्या 2-3, कोथिंबीर आणि जिरा. आता हे आपल्याला मिक्सरमधून छान वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे आपण एक पातेल्यामध्ये काढून घेऊ. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि बेसन टाकून हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेसन टाकून आपण छान आता हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी एक ताट घेते, त्याला तेल लावून घेतलं. यामध्ये आपण हे सर्व मिश्रण टाकूया. अशा प्रकारे आपण ताटामध्ये हे छान पसरून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला वाफून घ्यायचं आहे. वाफून घेण्यासाठी कढईमध्ये पाणी ठेवलं, त्यामध्ये स्टँड ठेवलं, हे गरम करायला ठेवलं होतं. आता हे ताट आपण याच्यामध्ये ठेवूया. याच्यावर आता झाकण ठेवून आपण 15 मिनिटं वाफून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामधून काढून वाटून घेऊया. आता वाटणासाठी कोथिंबीर बारीक चिरून ती टाकली मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता खोबरं आपण टाकूया, भाजलेली हरभऱ्याची डाळ, लसणाच्या पाकळ्या, अद्रक, भाजलेले टमाटर आणि भाजलेला कांदा. आता मिक्सरच्या भांड्यामधून छान बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्सरमधून छान बारीक आपण वाटून घेतलेला आहे. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता वाटण आपण कढईमध्ये टाकूया.
आता वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला छान वाटण होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कोरडे मसाले टाकूया. कोरडे मसाल्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घेतलं, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा हळद घेतलं, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतला. आता आपण तो टाकूया. मसाले छान आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान होऊ द्यायचा आहे. मटरचं वाटण आपलं छान शिजलेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. छान खूप छान भाजी लागते. एक वेळेस अशा प्रकारे भाजी करून बघा. हे बघा, अशा प्रकारच्या आपल्या आता ह्या वाटाण्याच्या वाटण्याच्या वड्या तयार झालेल्या आहे. ह्या वड्या तुम्ही अशाच डीप फ्राय करून तशासुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. आता सर्व वड्या आपण अशा काढून घेऊया. आता मसाल्याला छान आपलं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तर्री छान येते. तुम्हाला हवे तेवढं पाणी याच्यामध्ये टाकून घ्या. आता छान एकत्र करून घेऊ. आता याला छान एक आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. नंतर ज्या वड्या आपण केल्या होत्या त्या वड्या आपण याच्यामधून सोडून देणार आहोत. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. आता ज्या वड्या आपण केल्या होत्या त्या वड्या आता आपण याच्यामध्ये सोडूया. आता झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला भाजी होऊ द्यायची आहे. 5 मिनिटं झालेले आहे. भाजी छान आपली झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान असा कलर आलेला आहे. वाटणारही नाही आपण वाटाण्याच्या शेंगापासून ही भाजी केलेली आहे. खूप छान भाजी लागते चवीला पण. एक वेळेस अशी भाजी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.